हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchenmarathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कोणतीही रेसिपी बनवणार नाही, तर कोणताही पदार्थ बनवताना तो अधिक चविष्ट कसा बनेल किंवा तो दिसायलाही छान कसा दिसेल आणि अगदी परफेक्ट कसा बनेल यासाठी काही tips मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे आपला पदार्थ एकदम परफेक्ट व्हायला मदत होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपली पहिली टीप आहे ती म्हणजे आपण जेव्हा दम बिर्याणी बनवतो तेव्हा दम बिर्याणीच्या भांड्याला दम देण्याच्या आधी आपण सील करण्यासाठी कणकेचा वापर करतो किंवा मग ओला कपडा गुंडाळतो. पण कणकेचा वापर करतो तेव्हा ते भांडं पण खूप खराब होतं आणि अशाने अन्नसुद्धा वाया जातं किंवा मग ओला कपडा जर गुंडाळला तर मग त्यातून वाफ बाहेरसुद्धा जाऊ शकते. आज आपण इथे फॉईल पेपरचा वापर करणार आहोत आणि हे भांडं फॉईल पेपरनी सील करणार आहोत. यामुळे काय होतं की फॉईल पेपरने हे भांडंसुद्धा छान असं सील होतं आणि त्याला परफेक्ट असा दम बसतो. बिर्याणीनी भरलेल्या या भांड्याला आपण फॉईल पेपरनी कव्हर करून घेतलेला आहे. यानंतर यावरती आपण एक झाकण ठेवलेलं आहे. हे तयार करतानाच आपण बाजूला गॅसवरती तवा ऑलरेडी गरम करायला ठेवला होता, त्या तव्यावरती हे भांडं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. यावेळी गॅसची आच ही मंदच ठेवायची आहे. पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर आपण इथे पाहू शकतो आपल्या बिर्याणीला दम कसा बसला आहे तो. कव्हर केलेला फॉईल पेपर आपण काढलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे यातून छान अशी वाफ बाहेर निघालेली आहे आणि आपला राईससुद्धा छान असा शिजलेला आहे आणि एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी परफेक्ट अशी बिर्याणी आपली बनून तयार आहे. त्यामुळे ही टिपसुद्धा आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकते. यानंतर आपली टीप नंबर दोन अशी आहे की आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला मिरच्या या जास्त प्रमाणात लागत असतात, त्यामुळे आपण त्या जास्त प्रमाणात आणूनही ठेवतो, पण त्या जर व्यवस्थित साठवून नाही ठेवल्या तर मात्र त्या खराब होऊ शकतात. यासाठी काय करायचं, आपण मिरच्या आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कोरड्या करून घ्यायच्या. यानंतर त्याची देठं काढून टाकायची. मिरच्या जेव्हा खराब होतात तेव्हा त्या देठाकडूनच खराब होतात आणि त्यानंतर पूर्ण मिरची खराब होते. त्यामुळे या पद्धतीने जर आपण देठं आधीच काढून ठेवली तर मिरच्या खराब होणार नाहीत आणि जेव्हा आपल्याला वापरायच्या असतील तेव्हा आपला वेळसुद्धा वाचतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा जेव्हा बाजारातून मिरच्या आणाल तेव्हा या पद्धतीने त्याची देठं काढून सिरॅमिकच्या किंवा काचेच्या एखाद्या भांड्यामध्ये भरून ती जर फ्रीजमध्ये ठेवली तर आपण जास्त दिवसांसाठी या मिरच्या वापरू शकतो. यानंतर आपली पुढची टीप अशी आहे की जेव्हा कैरीचा सीझन असतो तेव्हा आपण कैऱ्या खातो आणि कैरीचा सीझन नसतो तेव्हा मग या पद्धतीने जर आपण कैऱ्या साठवून ठेवल्या तर मग आपण जास्त दिवसांसाठी खाऊ शकतो. यासाठी काय करायचं आहे, कैरी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्या आपल्या आवडीप्रमाणे फोडी करून घ्यायच्या आहेत. आपल्याला जशा पातळ किंवा जाड हव्या असतील, आपल्याला जर यावरची सालं काढायची असतील तर आपण ते सुद्धा काढू शकतो. यानंतर इथे बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक ते दोन चमचे विनेगर टाकून ठेवायचं आहे. विनेगर हे याला प्रिझर्व करण्याचं काम करतं. विनेगरच्या पाण्यामध्ये या फोडी आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर एखाद्या चाळणीवरती घेऊन या फोडी छान नितळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एखाद्या कपड्यावरती ठेवायच्या आणि एखाद्या टिश्यू पेपरनी यावरचं पूर्ण पाणी आपल्याला पुसून घ्यायचं आहे. हवाबंद डब्यामध्ये किंवा मग झिपलॉक बॅगमध्ये ठेवून ही बॅग आपल्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. अशामुळे ही कैरी आपण जास्त दिवसांसाठी टिकवून खाऊ शकतो. यानंतर आपली टीप नंबर चार अशी आहे, आपण जेव्हा डोसा बनवतो तेव्हा तो क्रिस्पी व्हावा आणि त्याचा कलरही एकसारखा यावा यासाठी काय करायचं, प्रत्येक वेळी डोसा बनवल्यानंतर तव्यावरती एखाद्या टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचं. त्यानंतर तव्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, त्यामुळे तव्याचं टेम्परेचर हे थोडं कमी होतं आणि त्यानंतरसुद्धा आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि मग यावरती डोशाचं बॅटर घालायचं. डोशाचं बॅटर घातल्यानंतर तवा आपल्याला हाताने असा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला डोसा सर्व बाजूंनी एकसारखा शेकला जाईल आणि त्याला कलरसुद्धा एकसारखा येईल. गॅसची फ्लेम ही मीडियम करून ठेवायची आहे आणि इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तवा फिरवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपला डोसा हा एकदम क्रिस्पी, जाळीदार आणि एकसारखा कलर असलेला असा तयार झालेला आहे. यानंतरची आपली पुढची tips अशी आहे, जेव्हा आपण कोणत्याही प्रकारची बिर्याणी बनवतो किंवा मग फ्राईड राईस बनवतो त्यासाठी आपल्याला एकदम मोकळा आणि पांढरा शुभ्र असा राईस हवा असतो. तर त्यासाठी काय करायचं, या भातासाठी आदण ठेवायचं, ज्या पद्धतीचा राईस आपल्याला हवा आहे त्या पद्धतीचे मसाले यामध्ये टाकायचे आणि यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं. लिंबू पिळून घ्यायचं आणि मीठ टाकायचं. लिंबू आणि मीठ टाकल्यामुळे आपला राईस हा एकदम मोकळा होतो आणि त्याला कलरसुद्धा एकदम पांढरा शुभ्र असा येतो. अशा प्रकारचा राईस वापरून आपण कोणत्याही प्रकारची व्हेज नॉनव्हेज बिर्याणी किंवा मग फ्राईड राईससुद्धा बनवू शकतो. त्यामुळे ही टिप्ससुद्धा उपयुक्त ठरू शकते. ही पुढची टीप अशी आहे ती म्हणजे लिंबू. तर लिंबू आपल्याला जास्त दिवस टिकवायचे असतील तर काय करायचं, इथे मी हे लिंबू स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे एक सिरॅमिकचं भांडं घेतलेलं आहे आणि या पद्धतीने पेपर असा कट करून घेतलेला आहे. आपण पेपर घेऊ शकतो किंवा मग टिश्यू पेपरसुद्धा घेऊ शकतो. तर इथे मी हा न्यूजपेपरच असा कट करून घेतलेला आहे आणि एक एक लिंबू घेऊन या पेपरमध्ये आपल्याला असं कव्हर करून घ्यायचं आहे आणि या कंटेनरमध्ये आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. पेपर वापरल्यामुळे किंवा टिश्यू पेपर वापरल्यामुळे एक्स्ट्राचं जे मॉइश्चर असतं ते हे शोषून घेतं, त्यामुळे आपले लिंबू हे अगदी जास्त दिवसांपर्यंत एकदम छान असे टिकून राहतात. आता हा कंटेनर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतरची पुढची टीप नंबर सात अशी आहे, जेव्हा आपण
पावभाजी बनवतो तेव्हा बटर किंवा तूप लावून पाव असाच पॅनवरती भाजून घेतो. तसं न करता पॅनमध्ये थोडंसं बटर किंवा तूप टाकायचं, त्यामध्ये पावभाजी मसाला टाकायचा, त्याचबरोबर लाल मिरची पावडर आणि मीठसुद्धा टाकायचं. हे सर्व छान मिक्स करून कट केलेला पाव त्यावरती ठेवून असं भाजून घ्यायचं. यामध्ये आपल्याला हवं असेल तर यावरती आपण कोथिंबीरसुद्धा टाकू शकतो. दोन्ही बाजूंनी छान बटर लावून हा पाव एकदम छान असा भाजून घ्यायचा. हा असा बनवलेला पाव पावभाजीच्या ताटामध्ये दिसायलाही छान वाटतो, त्याचबरोबर पावभाजीसोबत खायला अजूनच छान लागतो. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आपली टीप नंबर जेव्हा आपण गोबीचा पराठा किंवा फ्लावरचा पराठा बनवतो तेव्हा तो बऱ्याचदा फुटतो.
आठ अशी आहे,
पराठा फुटू नये यासाठी हा फ्लावर एकदम छान बारीक करून घ्यायचा. यानंतर यामध्ये मीठ टाकायचं, त्याचबरोबर अर्ध्या लिंबाची फोड इथे पिळून घ्यायची आहे आणि हे सर्व हाताने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे या फ्लावरला पाणी सुटतं आणि ते पाणी आपल्याला नंतर काढून टाकायचं आहे. शिवाय मीठ आणि लिंबू लावल्यामुळे फ्लावरचा जो थोडासा उग्र वास असतो तो सुद्धा काही प्रमाणात कमी व्हायला मदत होते. आता हे आपण पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवलं होतं. यानंतर याला छान असं पाणी सुटलेलं आहे. हाताने असं प्रेस करून यातील सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही एवढ्या प्रमाणात हे पाणी निघालेलं आहे. आता आपला फ्लावर छान असा कोरडा झालेला आहे. यानंतरच आपल्याला जे काही मसाले यामध्ये टाकायचे आहेत ते सर्व मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण कोणत्याही प्रकारचे पराठे बनवतो तेव्हा त्याच्या स्टफिंगमध्ये जेव्हा पाण्याचा अंश राहतो त्यावेळेस आपले पराठे फुटू शकतात. त्यामुळे या पद्धतीने जर आपण यातील पाणी आधीच काढून घेतलं तर आपलं स्टफिंग हे ओलसर होणार नाही, त्यामुळे आपले पराठे बिलकुलसुद्धा फुटणार नाहीत. इथे पाहू शकता तुम्ही आपला पराठा हा लाटून तयार झालेला आहे आणि हा पराठा मी तुम्हाला आता तव्यावरती भाजूनसुद्धा दाखवणार आहे. हा पराठा बिलकुलसुद्धा फुटलेला नाही, तुम्हीसुद्धा या पद्धतीने ट्राय करू शकता. यानंतर अशी आहे की जेव्हा आपण गाजरचा हलवा बनवतो तेव्हा त्याला आपण आधीच तूप घातलेलं असतं, पण याची चव अजूनच वाढवण्यासाठी आपल्याला एक ते दोन चमचा तूप बाजूला असं पॅनमध्ये घेऊन छान गरम करून घ्यायचं आहे आणि आपण जे ड्रायफ्रूट्स गाजरच्या हलव्यामध्ये टाकणार होतो ते ड्रायफ्रूट्स आपल्याला या तुपामध्ये टाकायचे आहेत आणि हे सर्व मिश्रण आपल्याला गाजरच्या तयार झालेल्या हलव्यामध्ये या पद्धतीने ओतून घ्यायचं आहे आणि हे सर्व छान मिक्स करायचं आहे.
आपली टीप नंबर नऊ
या पद्धतीने जर आपण ट्राय केलं तर तुम्हाला नक्कीच कळेल की हा हलवा नेहमीपेक्षा एकदम छान लागतो. यानंतरची आपली टिप नंबर दहा अशी आहे. जेव्हा आपण ढोकळा बनवतो तेव्हा बऱ्याच वेळा आपला ढोकळा हा फुगत नाही. अशा वेळी ढोकळ्याच्या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी पाव चमचा हळद टाकायची. हे मिश्रण पाच ते दहा मिनिटांसाठी एकदम छान असं फेटून घ्यायचं. जास्त वेळ फेटल्यामुळे हे बॅटर एकदम हलकं फुलकं व्हायला मदत होते. यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण हा ढोकळा वाफवून घेणार आहोत त्या भांड्याला आधीच ग्रीस करून ठेवायचं. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण हे स्टीम करून घेणार आहोत त्या भांड्यामध्ये पाणी ओतून एक जाळी ठेवून त्यावरती हे भांडं ठेवून प्रीहीट करायला ठेवायचं. प्रीहीट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रीहीट केल्यामुळे आपला ढोकळा हा छान फुगतो. यानंतर ढोकळ्याच्या बॅटरमध्ये एक चमचा तेल टाकायचं आणि यानंतर आपण यामध्ये खाण्याचा सोडा टाकणार आहोत. खाण्याचा सोडा हा आपल्याला अर्धा चमचा एवढा टाकायचा आहे आणि तेल आणि सोडा हे या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. तेलामुळे आपला ढोकळा एकदम सॉफ्ट होतो आणि घशामध्ये अडकतसुद्धा नाही. यावेळी हा सोडा या बॅटरमध्ये छान ॲक्टिवेट होतो. इथे पाहू शकाल तुम्ही हे बॅटर छान फुगलं गेलेलं आहे आणि याच वेळी आपलं भांडंसुद्धा प्रीहीट होऊन रेडी आहे. यामध्ये हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. याला दहा ते बारा मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपला ढोकळा एकदम जाळीदार असा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही टिप नक्की फॉलो करा. यानंतर आपली टिप नंबर अकरा अशी आहे. आपण जेव्हा खोबऱ्याची बर्फी बनवतो तेव्हा आपण बऱ्याच वेळा ताटावरती ती सेट करायला ठेवतो. तसं न करता या पद्धतीने जर आपण बटर पेपरवरती हे बॅटर सेट करायला घेतलं तर बटर पेपर हा फ्लेक्सिबल असतो, त्यामुळे बर्फी सेट करणं अगदी इझी होऊन जातं. ताटावरती आपल्याला याला व्यवस्थित आकारसुद्धा देता येत नाही, पण बटर पेपरवरती आपण याला सहज आकार देऊ शकतो. यामुळे आपल्या बर्फीचे तुकडे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण इझिली बनवू शकतो. इथे पाहू शकता तुम्ही, मी सर्व बाजूनी हा बटर पेपर या बर्फीच्या मिश्रणावरती प्रेस करून घेतलेला आहे आणि ही बर्फी छान अशी सेट झालेली आहे. आणि ताटामध्ये जर आपण ही बर्फी सेट करायला ठेवली तर ताट हे गोल आकाराचं असतं, त्यामुळे बाजूचे पीसेस हे चौकोनी होत नाहीत आणि या पद्धतीने जर बटर पेपरवरती आपण ही सेट केली तर सर्व पीसेस चौकोनी होतात. इथे पाहू शकता तुम्ही आपली छान अशी बर्फी बनून तयार झालेली आहे. यानंतर आपली
टिप नंबर बारा अशी
आहे की आपण जेव्हा पेढे बनवतो तेव्हा नॉर्मली आपण असे गोल पेढे बनवून ठेवून देतो, पण तसं न करता आपल्याला याच्यावरती जर डिझाईन करायची असेल तर आपण घरचीच एक वस्तू वापरून याला डिझाईन करू शकतो. आपल्याकडे असा हा झारा असतो, या झाऱ्याने या पेढ्याच्या वरती आपण असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि यामुळे आपल्या पेढ्याला छान अशी डिझाईन येते. इथे पाहू शकता तुम्ही बाहेरचे जे पेढे भेटतात त्यावरती पण अशाच पद्धतीचे डिझाईन बनवलेले असतात, त्यामुळे हे दिसायला सुद्धा छान दिसतं. यानंतर आपली टिप शेवटची टिप नंबर तेरा अशी आहे. आपल्याकडे जेव्हा जास्त प्रमाणात पुदिना असतो आणि तो आपण लगेचच वापरणार नसतो तर तेव्हा काय करायचं, तर त्यासाठी एक टिप आहे, ती म्हणजे आपण पुदिन्याची जी जुडी असते ती न सोडता तशीच घ्यायची. एक एखादी काचेची बरणी किंवा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यावरती ही जुडी अशी ठेवून द्यायची आणि त्याच्यानंतर त्यावरती एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीने त्याला कव्हर करायचं. यानंतर ही बरणी आपल्याला फ्रीजमध्ये अशीच ठेवून द्यायची आहे. असं केल्याने पुदिना हा जास्त दिवसांसाठी असाच फ्रेश राहतो. मात्र प्लास्टिकच्या पिशवीने कव्हर करणं हे खूप गरजेचं आहे. असं जर नाही केलं तर फ्रीजमध्ये हा पुदिना सुकू शकतो.
रोजचा स्वयंपाक बनवताना किचनमध्ये उपयुक्त पडतील अशा काही kitchen tricks and tips मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.